एका महिन्यात दुसरी दुर्घटना, हा उड्डाणपूल की मृत्यूचा सापळा? संतप्त सवाल. श्रीरामपूर येथील रेल्वे उड्डाणपूल आज पुन्हा एकदा रक्ताने माखला गेला आहे. आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बेलापूर येथील अठरा वर्षीय विद्यार्थी कार्तिक दीपक भंडारी याला याच पुलावर आपले प्राण गमवावे लागले. कार्तिक हा आपली ओला इलेक्ट्रिक दुचाकी घेऊन परीक्षेसाठी निघाला होता. उड्डाणपुलावरून जात असताना ऊस वाहतूक करणाऱ्या एका ओव्हरसाईज ट्रकच्या मागच्या चाकाखाली तो सापडला. अपघात इतका भीषण होता की कार्तिकचा जागीच करुण अंत झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेतली आणि कार्तिकला साखर कामगार रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. एका उमद्या तरुणाचा असा अकाली अंत झाल्याने बेलापूर गावात शोककळा पसरली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे याच रेल्वे उड्डाणपुलावर आणि अगदी याच धोकादायक वळणावर गेल्या एका महिन्यात दोन जणांनी आपला जीव गमावला आहे. एकापाठोपाठ एक जीव जात असतानाही प्रशासन या धोकादायक जागेवर कोणतीही ठोस सुरक्षा उपाययोजना करत नाहीये. संतप्त झालेले नागरिक प्रशासनाच्या उदासीन भूमिकेवर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. हा उड्डाणपूल आहे की मृत्यूचा सापळा, असा संतप्त प्रश्न आता श्रीरामपूरकर विचारत आहेत. या विद्यार्थ्याच्या मृत्यूमुळे पुन्हा एकदा प्रशासनाची कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने तातडीने या ठिकाणी ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. धक्कादायक घटना आहे ही. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात असे अपघात टळू शकतील. लोकन्याय मराठी न्यूज चॅनलसाठी raj suryavanshi, Shrirampur.